जय शिवराय. मित्रांनो, जे अवकाळीचं संकट होतं विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये, मराठवाड्याच्या दक्षिण ते पूर्व भागांमध्ये, ते आज मात्र थोडंफार प्रमाणात कमी झालं आहे. मात्र उद्यापासून पुन्हा अवकाळीचं वातावरण बनायला सुरुवात होईल. किती टक्के धोका आहे, किती टक्के भागांना तो पडू शकेल याबद्दल आपण बोलणार आहोतच. पण आजच्या व्हिडिओमध्ये एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा वातावरण दक्षिण महाराष्ट्र असेल, कोकण असेल, इथे सक्रिय होण्याचे चान्सेस जास्त प्रमाणात दिसतात. त्याही बाबतीत आपण बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि कमेंटमध्ये जे मी ऑफिशियल आपले इंस्टाग्राम, फेसबुक पेज याच्या ज्या लिंक दिल्यात, पहिली कमेंट मी पिन केली आहे, त्या कमेंटवरती जाऊन तुम्ही तिथे फॉलोअप देखील करू शकता, कारण की कधी कधी शॉर्टकट व्हिडिओ ह्या चॅनलवर नसतात, तिथे देखील तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ढगांची गर्दी, ढगांचं सगळं प्रकरण कालच्यापेक्षा आज डायरेक्टली झिरोमध्ये आलेलं आहे. पण उद्यापासून बहुतेक सोमवारपासून याची गर्दी आणखीन वाढणार आहे. तो भाग म्हणजे कारण की कर्नाटकमध्ये मंगळवारी पावसाचा जोर वाढणार आहे. तत्पूर्वी सोमवारपासून नव्हे नव्हे तर उद्याच्या रविवारपासून काही थोडाफार धाक एक दोन ठिकाणी आहे, तो म्हणजे सोलापूरचा आणि धाराशिवचा जो कर्नाटक बाउंड्री लगतचा जो भाग आहे, लोहारा खुर्द वगैरे अक्कलकोट परिसर, इथे ढगं दिसले की जेव्हा तुम्हाला शक्य असेल झाकून ठेवा, काही असेल राहिलेलं. पण बाकीच्या शेतकऱ्यांनी जसं की पश्चिम महाराष्ट्र, खानदेश वगैरे भागात झाकायची गरज नाही आहे. सोमवारवरती येतो परवाच्या तारखेला. सोमवारी दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुन्हा अशीच कंडिशन आहे, जसं झाकायला सांगितलं आता त्यांना तेच. मंगळवारी परवाच्या डेटला देखील वातावरण जास्त प्रमाणात बिघडणार आहे, ज्यामध्ये लातूरमध्ये काही ठिकाणी पुन्हा अशा प्रकारे याच्यापेक्षा थोडा कमी प्रमाणात पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. सोलापूर, सांगली हे 2-3 तालुके, जिल्हे जे काय असतील परिसर, पहिले इतकं अवकाळी नाही आहे, पण ह्या वातावरणाची गॅरंटी नसते, डबलही होऊ शकतं. पण तुम्हाला मंगळवारी मात्र निश्चित झाकावं लागणार आहे सोलापूर, सांगली आणि लातूर, कदाचित नांदेडपर्यंतही डायव्हर्ट होऊ शकतं. ते झालं 2-4 दिवसाचे अपडेट. पण आता एप्रिल महिन्याबद्दल बोलूयात मित्रांनो. एप्रिल महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये एक पुन्हा अवकाळीचं सत्र सक्रिय होण्याच्या मार्गावरती आहे. ह्या व्हिडिओमध्ये त्याचे जिल्हे मात्र मी डिक्लेअर करणार नाही, कारण की हा पूर्वकल्पना आहे. आपण पहिलेही सांगितले की 19 मार्च ते 22 मार्चपर्यंत वातावरणाची कंडिशन रेलचेलमध्ये राहील, त्यानंतर ते तो 1-2 दिवसासाठी उघडेल आणि काही ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये ढगाळ वातावरण चालू राहील, जसं की तुम्हाला त्याच्यामध्ये आजही व्हिडिओमध्ये तेच सांगितलं आहे. पण एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जो पाऊस येणार आहे त्याबद्दल आपण 24 मार्चला बोलणार आहोत, म्हणजे उद्या परवा. तर आज त्याचे फक्त तुम्हाला डिक्लॅरिटी सांगणार आहे. बंगालचा उपसागर असेल की अरबी समुद्र असेल, ह्या दोन्ही भागांमध्ये अधिक तापमानामुळे पाण्याची वाफ होणं आणि हे जे वारे वाहतात हे वारे बाष्प घेऊन येणं, संध्याकाळपर्यंत बाष्पांचं ढगात रूपांतर होणं आणि पाऊस पडणं असे संकेत आहेत. आता येथे गुढीपाडवाची अमावस्या, ह्या अमावस्या पौर्णिमाला भरती आवटी येत असते आणि समुद्रामध्ये मोठ्याच्या मोठ्या प्रकारे यामध्ये लो प्रेशरचं किंवा हाय प्रेशरचं रूपांतर होत आहे. याचाच भाग म्हणून आणि त्याचबरोबर WDचे वारे देखील आपल्यासोबत बाष्पयुक्त वारे घेऊन येत आहेत. अरबी समुद्रामार्गे देखील वारे येतात. त्यामुळे मुंबई कोकण किनारपट्टी, ठीक आहे, सोलापूर सांगली या भागापर्यंत, सातारापर्यंत, तसेच बीड वगैरे भागापर्यंत पुन्हा वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. वातावरण डायरेक्टली कर्नाटकमधनं हे डायव्हर्ट होत महाराष्ट्रामध्ये प्रवेश करेल. हे फक्त संकेत आहेत, जिल्हे अजून फिक्स केलेले नाहीत. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये ह्या दक्षिण महाराष्ट्राला, कोकण किनारपट्टीला आणि मराठवाड्याला पुन्हा एकदा पावसाचे संकेत आहेत. लातूरपर्यंत तो हिस्सा घेईल, इकडे माजलगाव वगैरे बीडचा पट्टा घेईल. पहिल्या वेळेस त्यांनी नाही घेतला, पण ह्यावेळेस त्याचे ट्रॅक मात्र इकडे सरकण्याचा आहे, कारण की हा कोकण किनारपट्टी मार्गे अहिल्यादेवीनगरपर्यंतचा प्रवास आहे. पाऊस पडेल हे जिल्हे कोणते आहे हे आपण नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. फक्त ही पूर्वकल्पना आहे आणि याच्यामध्ये तारीख देखील असू शकते. 4 एप्रिल ते 5 एप्रिल ही कॉमन तारीख आहे. 2 दिवस मागे पुढे याच्यामध्ये होऊ शकतं. कदाचित तो 2 तारखेलाही डायव्हर्ट होऊ शकतो किंवा 2 तारखेनंतर डायरेक्ट 5-6 तारखेलाही जाऊ शकतो. पण ह्या मधल्या गॅपमध्ये तो नक्की कुठली एक तरी तारीख घेऊन येणार आहे, हे आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे कमेंटमध्ये जी पहिली कमेंट आहे त्या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलोअप करा आणि तिथे जाऊन तुम्ही हा अपडेट देखील उद्याही पाहू शकता. आपल्या ह्याही चॅनलवर पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे हे जे पहिला जो अवकाळी होता नागपूर, चंद्रपूर इथे झाला आहे, नंतर नांदेड वगैरे भागात झाला आहे, इथे सोलापूरच्या अकोलपाटमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस झाला आहे. आणि बाकीच्या उर्वरित महाराष्ट्रात जसं सांगितलं की 70% हे क्लाउड राहील, 15% भागात हा पाऊस पडेल, तशा पद्धतीने तो झाला आहे. त्यामुळे मात्र हा याची टक्केवारी 24 तारखेला किती निघते हे पाहणं गरजेचं आहे. आजही आपण त्याची डिक्लॅरिटी दिली असती, पण तो ट्रॅक जो आहे तो चेंजिंगवरती आहे. काल त्याने नाशिक सांगितला होता, आज त्याने इकडे भलतेच जालना वगैरे हा मॉडेलचा ट्रॅक बदलत आहे. त्यामुळे 24 तारखेला जो ट्रॅकवरती येईल ते त्या ट्रॅकनुसार तुम्हाला फिक्स असं कन्फर्मली जिल्हे सांगेल. जसं की पहिल्या वेळेस लातूर नांदेड सांगितलं होतं त्या पद्धतीनं. जय शिवराय.